दयावान ग्रुपच्या वतीने दहीहंडी उत्सव यंदाच्या 16व्या वर्ष ह. भ. लक्ष्मण महाराज यांची परंपरा कायम ठेवत सालाबादप्रमाणे यंदा 16 ऑगस्ट रोजी गोकुळाष्टमीच्या दिवशी विजय चौक बाळवेस येथे दयावन ग्रुपच्या वतीने संत तुकाराम महाराजांच्या जीवनातील वैकुंठ गमन हा देखावा सादर करण्यात आहोत. 12 फुटी उंचीवर उडणाऱ्या गरुडाच्या पायाला दहीहंडी बांधली जाणार आहे. दहीहंडी फोडणाऱ्या पथकाला बक्षीस दिले जाईल व सर्व नागरिकांना या दहीहंडी उत्सव बघण्याचा आनंद घ्यावा, असे मत प्रभाग क्रमांक 4चे नगरसेवक विनायक विटकर यांनी दिले.
दयावान ग्रुपच्या वतीने दहीहंडीचा 16वा वर्ष आहे. यंदाचं आकर्षण हा श्री संत तुकाराम महाराज यांचं वैकुंठ गमन हे चित्रण आम्ही त्या दहीहंडीच्या माध्यमातून लोकांपर्यंत सादर करणार आहे. हा अतिशय चांगला देखावा हे पाहण्यासाठी सोलापूरकरांनी दुपारी 3:30 वाजता विजय चौक येथे उपस्थित राहावे.
देखो कहीं ऐसा न हो जाए, चोरी कर माखन तेरा जिया भी चुराए. ऐसे न बहुत बोलो, मत ठुमक ठुमक डोलो, चिल्लाओगे तब गोरी जब उलट देगा गोरी, गगरी आगे पीछे डगरी रे. ये मटकी तोड़ रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी.